राज्यामध्ये अबकी बार पारा चाळीशी पार असं म्हणायची वेळ आली, कारण राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये पारा चाळीशी पार गेलाय. त्यामुळे असह्य उकाड्यामुळे नागरिक आता हैराण झाले. मुंबईसह राज्यातल्या तापमानाचा पारा वाढलाय. पारा चाळीशी पार गेल्यानं दुपारच्या वेळी रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळतोय. तर उन्हापासून बचावासाठी नागरिकांकडून शीतपेयाचा आधार घेतला जातोय. सध्या राज्यातल्या तापमानाचा पारा नेमका किती आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सोलापूरमध्ये बेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, परभणीत एक्केचाळीस, जळगावमध्ये एक्केचाळीस पूर्णांक पाच, मालेगावमध्ये चाळीस पूर्णांक आठ, संभाजीनगरमध्ये चाळीस पूर्णांक आठ, मुंबईमध्ये चाळीस अंश सेल्सिअस, पुण्यामध्ये सुद्धा एकोणचाळीस, सांगलीमध्ये एकोणचाळीस आणि कोल्हापूरमध्ये एकोणचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस आणि ना नाशिकमध्ये अडतीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमान पाहायला मिळतं. तर राज्यामध्ये सध्या पारा चाळीशी पार गेल्याचं पाहायला मिळतं आणि याचबद्दल आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, राज्यामध्ये आता उन्हाचा तडाखा वाढताना पाहायला मिळतोय, अनेक त्याच्या मागची कारणं आहेत. सध्या राज्यभरातली परिस्थिती कशी?
राज्यभरात आपण जर पाहिलं तर अंगाची लाही लाही होते अशा प्रकारचे चित्र आहे. विशेष करून आपण जर पाहिलं तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण पाहिलं तर थंड हवेचे ठिकाणं म्हणून जे ओळखले जातात, उदाहरणार्थ अमरावती असेल किंवा आपण पाहतो की इकडे कोल्हापूर असेल. अमरावतीमध्ये इतक्या प्रमाणात उष्णता वाढली नव्हती तितक्या प्रमाणात उष्णता वाढल्याचं दिसून येते. त्याच्यामध्ये अमरावतीमध्ये सध्याच्या घडीला एक्केचाळीस अंश डिग्री सेल्सिअस तापमान आहे. या कोल्हापूरमध्ये आपण जर पाहिलं तर यापूर्वी अशा प्रकारचं तापमान कधीही वाढलेलं नव्हतं, पण आता चाळीस अंश डिग्री सेल्सिअसवर तापमान पोहोचलेलं आहे. पुणे असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, एकोणचाळीस चाळीसच्या दरम्यानच या ठिकाणी तापमान आहे. मुंबईत त्या तुलनेनं कमी आहे, पण एकूणच आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात वनांचं आच्छादन जे कमी झालेलं आहे आणि त्याचबरोबर कॉन्क्रिटीकरण जे झालेलं आहे त्याचा परिणाम म्हणून आपण जर पाहिलं तरी उष्णता वाढत चाललेली आहे. अक्षरशः अंगाची लाही लाही होते अशा प्रकारचं चित्र आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मुंबईमधल्या I I टीनं अभ्यास केलेला आहे अनेक शहरांचा, त्याच्यामध्ये प्रामुख्याने कोल्हापूरसारखी शहरं सुद्धा आता पूर्ण हॉट बनलेली आहेत आणि त्यामुळे आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात खबरदारी घेण्याची वेळ आलेली आहे. एकूणच आपण पाहिले की जे वृक्षांचं तोड दिली जाते की एकूण विकास कामांसाठी आणि त्यावेळेला अटी ठेवल्या जातात की तुम्ही एक झाड तोडल्याच्या बदल्यात दहा झाडं लावा, पण ती दहा झाडं लावली जातेत का, ती टिकली जातेत का, याकडे कोणाचंही लक्ष नाही. त्यामुळे आपण पाहतो की वनांचं आच्छादन कमी होत चाललंय, त्याचा परिणाम म्हणून आपण पाहतो की सर्व शहरं अक्षरशः गरम झालेले आहेत, तापलेले आहेत, त्याचबरोबर हॉट झालेले आहेत असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळं कुठंतरी सरकारनं आता या संदर्भात धोरण आखायला सुरुवात करायला पाहिजे. जागतिक तापमानवाढीचं कारण जरी असलं तर काही गोष्टी आपल्या हातात सुद्धा आहेत, त्या गोष्टी होताना दिसत नाहीत. त्यामुळेच आपण पाहतो की तापमानवाढीला आपण बळी पडतोय आणि त्याचबरोबर कोल्हापूर सारख्या ठिकाणी सुद्धा आपण पाहतोय की दुपारच्या दरम्यान फिरणं म्हणजे अक्षरशः अंगाला तापमानाचा चटका बसण्यासारखी स्थिती निर्माण होताना दिसते.
नक्कीच प्रताप, त्यामुळे आपण प्रेक्षकांना सुद्धा आवाहन करूयात, झाडं लावा आणि या कडक उन्हामध्ये स्वतःची जरूर काळजी घ्या.
Zee चोवीस तास.